म आमेली छू मार आज खेतेर माई। तो मन आज काय को आज बिर्याणी बनायवाळ छू म। आज खेतेर माई मारी दरवाणी वगैरे से आमेली छ। कोई चावळ आज कर रे, अब से काढन मेल मेले छा। तो ओर तयारी छ मार अभी बिर्याणी। मार जेठ पाणी लाये छा बालच बोर। म बिर्याणी बनाये सारू दी चिकन लाये छा हमी, फ्रेश चिकन। ओ चिकनेम आवी घाले सारू आपणे बिर्याणी सारू लसण छ, सात आठ जळी लसण, कांदा, टोमॅटो, लिंबू आणि अद्रक आणि खडी मसाला जे छ नी, ते कर्णफूल, लौंग, शहाजीरा, ही काडी, ही कलमिरी काडी। आणि लूण लागच हो ना। ही मार नानकी दरवाणी चावळ आज कर री छ आब। चावळेन एकदम आप स्वच्छ कर लेरी छू। आणि मार जेठ छ जो कोणी हब्बालच बोरे प्रति पाणी भरन लायचे एक टोकणो। अभी मार नानकी दरवाणी छ जो कोणी पूर्ण मदत करी छ, ये से काई काढन ताणी मांडन दिनीच मना। आणि तेल लाई कोनी काय को तेल बी छ। आणि आपणेन फ्रेश फळी पण तोडन लामेले छा आपण। ई मेथीर भाजी घालेच। ओर सारू काई छ म तोड लेरी छू। ई आतरी भाजी तोड लीधी छू। आणि ये थोडी कोथिंबीर बी तोडलू छू। ई खेतेम काई छ ताजा ताजा छ हमार खेतेर माई कोथिंबीर, भाजी, मेथीर। थंड वातावरण एकदम मस्त छ। येती बिर्याणी बी दम बिर्याणी घणच भारी बणेवाळ छ आज। ये ताजा कोथिंबीर। मन लागच बिर्याणी सारू, अब हरे मरचा लागच तो म काई करू छू, ये मरचा म तोडलू छू। ये ताजा ताजा मरचा छ। खेते माई हरे गार मरचा लागरे छ, हळदेर माई लगा मेले छा। तो अब ये म ताजा मरचा ये तोड लीधी छू। शहरेर माई आपणेन असे ताजा मरचा मळेनी आपणेन। तो गामे सामू मन घणो आचो वाटच, तसे ताजा खायेन मळच आपणेन, ताजा ताजा भाजी वगैरे मरचा। अब म काई कीधी छू, चिकन येतो भगोनार माई हम लियाई छा। तो मार दरवाणी एकदम हाई स्वच्छ क्लीन धोरी छ ऊ। अब मोटर चाल री छ। फ्रेश धोलेरी छ ऊ। आचो धो, दी तीन पाणीती अब ये ना धोणू लागच आपणेन। चिकन काई को जास्त धोय तो ठीक रही। इसे टप्पर काढ लेणू लागच आपणेन हाई। छोल लेता हूँ। कुंडेर माई कुटलू छू अद्रक लसण। अद्रक लसण पेस्टेतीच बिर्याणी मस्त लागच। चिरलू छू। ये है आपणेन असे। अभी चिकन जे छ नी हम भगोनामा घाल देरे छा। ओरे सारू आपण लागच ना दही।
पहिली अद्रक लसूण पेस्ट घालेर छे आणि गरम मसाला। सर लागत आपण लूण। थोडी लाल चटणी आणि काळा मसाला। अब आपण हे ऊपर कर ले। मटन मसाला। ये टेस्ट आवते। थोडा तेल घालेर छे रे।
कतेन जावा रे?
मेली ती, ये भी आपण एर माई नाक देर छे। कोथिंबीर आपण हाई कट कर ले, ये आपण हाई कट कर लेर छे। ये एकदम हरे मरचा, कोथिंबीर, इसे खेते मारी ताजा ताजा छ। खास मा तांडे सामू बिर्याणी वगैरे खेतेम बनाय सारू सामेली छे। लिंबू छ जनी पिळलेर छे माई हाई। जतरा आंबट रिये नी, वतरी बिर्याणी टेस्टी वसी। अब आपण येना एक 10-15 मिनिट आपण येना हाई ढाकन मेल देर छे। नी करेर छ। तो ई भगोना काई तो चुली पर बळ जातो, वो सारू काई तो मार दरवाणी येना धूड़ लगारी छे। ई करा बाई, आपण मोटो व्हिडिओ करा करन केरी छ। अब सवार आज हमने व्हिडिओ दुसरोच करेर छ। अभी तेल घालेर छ। अब आपण ना एक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि अद्रक लसूण पेस्ट छी। तो म घाले आवसु अब कांदा। तेल अब थोडा तपगो छ। तरी थोडा वाळ फुटरी जेती काई तेल आता आधी गरम हुयो कोणती। दरवाणी मार लकडी घाले परत धोलेरी छ। स्वच्छ सावळ धोलेरी छ। आधी अद्रक लसूण पेस्ट घालेर छ। सारू आपण एक पूरे खडी मसाला घालेर छ। काडी आपण कल मेली पेस्ट।
खडी मसालेती असं लागत। आपण म घालरी छू तेजपान घालरी छू। हे चार पाच तेजपान घालरी छू। मार दरवाणी फेररी छ। मग घाल द्या, नाही टमाटर घाल द्या। मिरची घाली सर। कोथिंबीर, कोथिंबीर घालू शकते। हे टोमॅटो घालू शकते। अब से ही एक जीव है फेर लेर छे ना आतमध्ये। थोडा टमाटा आपण काय फेर माई गळे देणू लागत। तो ये खेतेर माई चिकन जे म मॅरिनेशन करमेली ती नी, इदे बी अतरा आचो वेगो छ नी अब। अब आपणेन ये मसालेर माई इसे घाल देर छे। ये आपण चिकन आहे, घाल देर। पूरो मसाला आपण ये हेट ऊपर कर ले। घणो मस्त मॅरिनेशन वेगो छ तीनी, एकदम बढ़िया वेगो छ। एर माई कोथिंबीर, मेथीर भाजी, हरे मरचा, ई से खेते माईरो ताजा ताजा टमाटो वगैरे से। जेती घणो एकदम नंबर 1 दिकारो छ अभी। थोडा तेल है से अब छुड़गो छ बेस। तेल छ का अब ऊपर आवगो। आणि चुले पर बिर्याणी नंबर 1च लागत। से अब से मसाला छुड़गो छ, तेल अब ऊपर आइन कररो छी। तो अब मार दरवाणी चावल घाल री करते। जास्तच बिर्याणी। घाल दो जरा पाणी घाल।
बस, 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 बस।
अब म काई करू ना, आचमाली हाई फेरलू छू। अब मारी दरवाणी लकड़ी एर माई खूब काई लगा नाखीच। तिन्ही दरवाणी लकडी लगाय परत एर माई वाळ माररीच।
घर घर जा।
किया कुछ से तांडेवाळ्यान से घर घर आपण सेना खरा अभी एवढा भगोना भरन आपण तो काई खुटे वाळो बिर्याणी बनाय जो कोई द्यावी, हाई बणगीच।
खरा नाका जरा जरा एक एक प्लेट। खुटे नी, खुटे नी।
अभी चिकन भी शिजगोच। अभी ना आपण आजी वाफी देऊ लाग्याळोच। बिर्याणी तयार वेगी। आपण एर ऊपरती कोथिंबीर नाकेर छे।